पीपल्स रिपब्लिकन पार्टी राज्यात विधानसभेच्या एकूण एकतीस जागा लढवणार आहे. त्यामध्ये Kolhapur दक्षिण आणि हातकणंगले मतदारसंघाचा समावेश असल्याची माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नंदकुमार गोंधळी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. दरम्यान Kolhapur दक्षिणमधून महिला उमेदवाराला संधी दिली जाणार असल्याचे संकेत गोंधळी यांनी दिले. पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्चाधिकार कोर कमिटीची बैठक ठाणे जिल्ह्यातील जेऊर इथं प्रदेशाध्यक्ष गणेश उनवणे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यानंतर नांदेड इथंही पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. या दोन्ही ठिकाणी राज्यातील आगामी विधानसभा निवडणुका लढवण्याचा निर्णय झाला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आपल्या पक्षानं महायुतीला सहकार्य केलंय. त्याच्या बदल्यात विधानसभा निवडणुकीत पीपल्स रिपब्लिकन पार्टीला योग्य स्थान मिळावं अशी अपेक्षा नंदकुमार गोंधळी यांनी व्यक्त केली. याचबरोबर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांना राज्यसभेवर आणि जयदीप कवाडे यांना विधान परिषदेवर संधी मिळावी अशी मागणी गोंधळी यांनी केली आहे. राज्यातील विधानसभेच्या एकतीस जागा पक्षाच्या वतीनं लढवण्यात येणार असून त्यामध्ये Kolhapur दक्षिण आणि हातकणंगले मतदारसंघाचा समावेश आहे. Kolhapur दक्षिणमधून लता नागावकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता गोंधळी यांनी व्यक्त केली. जिल्ह्यातील विधानसभेच्या दोन जागा लढवत असताना माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार चंद्रदीप नरके, आमदार विनय कोरे, प्रकाश आवाडे यांचं सहकार्य मागणार असल्याचं नंदकुमार गोंधळी यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अशोक कांबळे, राकेश चौगले, माधुरी काटे, रतन कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.